नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकण मालवणी महोत्सव चारकोप कांदिवली मुंबई इकडे. आजपासून हा महोत्सव सुरू होत आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतात की खूप ठिकाणी असे स्टॉल लागलेले आहेत जिकडे कोकण आणि मालवणी संस्कृतीचे खाद्य तुम्हाला मिळतील. खूप सारे कोकणी सेंटर तुम्हाला मिळतील जिकडे मसाले, कोकम, नॉनव्हेजमध्ये फिश आहे, चिकन आहेत, चिकन वडे आहेत. सो अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला इथे अनुभवता येतील. सो तुम्ही नक्की इकडे व्हिजिट द्या. खूप असं उत्कृष्ट पद्धतीचा असं इकडे हे कोकण मालवणी हा महोत्सव सुरू झालेला आहे. आजपासून दिनांक एक डिसेंबरपासून ते आठ डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. सो चला मग आपण बघूया या कोकण मालवणी महोत्सवामध्ये कुठले कुठले स्टॉल्स आहेत. सो या ठिकाणी आपण बघू शकतो की कोकणची मालवणी महोत्सव, कोकणची भेट चारकोपमध्ये थेट, एक डिसेंबर ते आठ डिसेंबर हा असा महोत्सव. या ठिकाणी आपण बघू शकतात की वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. दशावतार नाट्य मंडळ सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी आणि शनिवारी पण आहेत. वेगवेगळे मंडळ इकडे येऊन ते सा सादर करतील. तसेच आठ डिसेंबरला लावणी महोत्सव ही आहे. सो जरूर इकडे या, याचा आस्वाद घ्या. जसं की आपण बघू शकतो या ठिकाणी असा भव्य दिव्य हा स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी गणपती मंदिर ही उभारण्यात आलेलं आहे. नक्की या, याचा आस्वाद घ्या. कोकणची भेट चारकोपमध्ये थेट जसं म्हटलं आहे तशीच काहीशी तुम्हाला फिलिंग या चारकोपमध्ये नक्की मिळेल. सो आवर्जून या जागेला भेट द्या आणि खाद्याचा, महोत्सवाचा आणि पारंपरिक नृत्य असेल या सगळ्यांचा आस्वाद नक्की घ्या. आपण आहोत आनंद भुवन इकडे. जसे की इकडे बघू शकतो आपण मालवणी खाजा, लाडू, शेव लाडू, शेंगदाणे लाडू, अनेक प्रकारचे इथे लाडू मिळतात. बाजारपेठ कणकवली येथील स्टॉल. या ठिकाणी आपल्याला खाजे, लाडू, वेगवेगळ्या पदार्थाचे लाडू इकडे आपल्याला दिसत आहेत. हे काय या ठिकाणी मालवणी वडेपीठ, थालीपीठ, खाजा या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
कोकण मार्ट मँगो किती झाले?
हे कसे काका? एकशे चाळीस.
आणि काय होतं ते पण गरे.
हे I guess फणसाचे घर आहेत ना?
हो हो ते सत्तर.
हे कसे? हो.
बोला, खाजा, लाडू, उकडे तांदूळ आहेत, आंबा पोळी आहे.
या ठिकाणी आपल्याला खूप सारे मसाले दिसत आहेत. मालवणी मसाला, मच्छी मसाला,
टेस्ट करा ना पहिले, टेस्टिंग करा म्हटलं चांगली.
अनेक प्रकारचे लाडू इकडे पण.
हे दोन दिलं.
कुरडई आहे, डांगरपीठ, डांगरपीठ आहे बघ.
कुरडे कुठे? हां, ते डांगर पीठ.
वगैरे सगळं आहे ताई.
डांगरपीठ द्या ना.
खाऊन बघ ना, गावात गेल्यासारखं वाटेल गावात.
नको ज-
किती देऊ? शंभर रुपये पाव.
पाव किलो ना? हा, पाव किलो चालेल.
सो जसं की आपण बघू शकता, हा अजून एक स्टॉल हर्षल कोकणी मेवा. या ठिकाणी मालवणी मसाला, मच्छी मसाला, साडंगी मिरची, आंबा पोळी, घावणे पीठ, गरम मसाला, आंबोळी पीठ. सो थेट कोकण या ठिकाणी आपल्याला या चारकोप नगरीमध्ये दिसेल. नक्की या. एक डिसेंबर ते आठ डिसेंबरपर्यंत हा असा महोत्सव आहे. आणि पुढे आहे मालवणी हॉटेल, सर्व प्रकारचे मालवणी जेवण. सो इकडे कोंबडी वडे, चिकन खिमा मसाला, कोळंबी थाली, पापलेट फ्राय. सो जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांसाठी ही एक एक अशी दिमागदार अशी थाली तुम्हाला इकडे मिळू शकते. खिमा पाव, कलेजी पाव, वजरी पाव, जवळा पाव या ठिकाणी आहे.
जवला घ्यायचा आहे ना बाबांसाठी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, सिल्वर पिशवी बघ, सिल्वर रबर कुठे आहेत? रबर मोठे काढ.
ती मिळाली त्यांना, मोठी मिळाली.
सहा बाय नऊच्या सिल्वर पिशव्यांचं पाकिट पाहिजे. काय ते वय सगळे ते सगळं.
जवला घेऊ पार्सल.
ते गॅस बंद नको करू, नको गॅस बंद नको करू. सूरज.
सो खवय्यांसाठी मेजवानी अशी असलेली मालवणी हॉटेल, नक्की येऊन याचा आस्वाद घ्या. सो कुडाळ येथील हे मालवणी हॉटेल आहे. हे बघ खिमा आणि
हा हा चिकन.
खिमा आणि कलेजी. या ठिकाणी लेग पीस, चिकन लॉलीपॉप. या ठिकाणी अजून एक हॉटेल जसं की आपण बघू शकतो, करपे यांचे कोकण मेजवानी मालवणी जेवणाचे माहेरघर असं यांनी म्हटलेलं आहे. चल्लास खेय हकडे येवा, वाईट जरा आपल्या कोकणाची चव चाखा, अशी यांची टॅगलाईन असलेलं हे हॉटेल. या ठिकाणी बसण्याचीही उत्तम सोय या या ठिकाणी यांनी केलेली आहे. जणू यांनी कोकणाच इकडे आणलेलं आहे. या सगळ्या फोटोमधून आपण बघू शकतात खाण्याची उत्तम सोय इकडे ठेवली आहे या लोकांनी. जसे की बघू शकतात आपण चिकन बिर्याणी, कोळंबी भात, काळा वाटाणा उसळ, बांगडा फ्राय, मांदेली फ्राय, बोंबील फ्राय, सुरमई फ्राय, अनेक प्रकारचे आपण खाद्य इथे बघू शकतो. सो जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांनी नक्कीच इथे भेट द्यावी. सोलकढी, कोणालाही हवी हवीशी वाटणारी सोलकढी. या ठिकाणी उकडीचे मोदक, खेकडा मसाला.
आंबोळी करते बघ, त्याचा व्हिडिओ काढलाय काय?
हम्म, हां.
आंबोळी नाही, घावणे.
सो या ठिकाणी नेक्स्ट आहे fast food centre, chicken keema, chicken कलेजी,
तुला थांबा ना तुम्ही.
कोकणातल्या लाकडी खेळण्या, स्पेशली सावंतवाडी यासाठी फेमस आहे लाकडी खेळण्यासाठी, तेही या ठिकाणी उपलब्ध आहेत.
कुठे आहे सूरज?
कशी आहे ही गाडी?
ही चारशे पन्नास रुपये.
आणि पुढचा स्टॉल आहे लेडीजसाठी ज्या बॅग्स असतात त्यांच्यासाठी एक कलेक्शन या ठिकाणी.
स्टॉल आहे Santosh catering service kitchen Harsh classic यांच्या अस्सल मालवणी जेवणाचा स्वाद खास आपल्यासाठी. सो या ठिकाणी आपण बघू शकतात की कोंबडी वडे, चिक green chicken, chicken thali, butter chicken ची सोय या ठिकाणी. तसंच या ठिकाणी बसण्याची उत्तम सोय केलेली आहे. जसे की आपण बघू शकतो वेगवेगळ्या डिशेस इकडे ठेवलेल्या आहेत. पनीर मटर जर तुम्ही व्हेज व्हेजिटेरियन असाल, पनीर कोल्हापुरी आहे, दाल fry, jeera rice, butter chicken, चिक ग्रिकन चेन पहाडी, त्यानंतर आहे सुखा चिकन. सो या ठिकाणी व्हरायटी ऑफ फूड आपल्याला दिसत आहेत. सो या ठिकाणी जसं की आपण बघू शकतो गणपतीची पालखी आता निघालेली होती, आता परत या ठिकाणी पालखी येत आहे. अशी भव्य आणि सुंदर अशी पालखी या ठिकाणी आलेली आहे श्री गणरायाची. तर बघूया आपण पुढे जाऊन जरा. सो या ठिकाणी आपल्याला गणपतीच्या पालखीचंही दर्शन झालेलं आहे. सो आता पुढे पालखी या ठिकाणी प्रस्थान झालेली आहे.
मेसेज करणार मेसेज करणार राहिलंच माझं. आम्ही गावाला गेलो.
याच्यात ग्रेव्ही एकशे साठ.
तीनशे रुपये.
सोलकढी एकच घेते तीस रुपये.
एक चमचो दिले चिकन फ्राय.
पन्नास.
तीनशे रिटर्न का?
हे पन्नासला पाच आहे ना.
नाही, एक पीस नाही बेटा.
ऐका ना.
एकशे वीस.
संत सज्जनांच्या पदस्पर्शानं.